Ego, self respect, अपमान अशा गोष्टीने हर्ट झालं तर युवराज सिंग 6 सिक्स मारतो. सौरभ गांगुली इंग्लंडच्या मैदानावर शर्ट काढून सेलिब्रेशन करतो. इंग्लंडमध्ये बॅटिंगमुळे जहीर खानचा झालेला ego heart
क्योंकि कुछ भी करने का था, Ego heart नहीं करने का था।
आणि त्यामुळे त्याने बॉलिंगमध्ये घेतलेला बदला. अशा अनेक गोष्टी तेव्हाच घडतात जब सवाल Self respect का आता है. आणि अशाच गोष्टी कधी कधी तर इतिहासच घडवतात. अशीच एक गोष्ट क्रिकेटच्या इतिहासात घडली होती, तीही आत्ता सुरू असलेल्या एशिया कप विषयी. एका मराठी माणसाचा झालेला अपमान, त्याने त्याचा घेतलेला बदला आणि त्यातून सुरू झालेला the world famous Asia Cup. He Asia cup मागची खरी स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? या व्हिडिओमधून मी तुम्हाला ती सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. जेव्हापासून क्रिकेटची सुरुवात झाली तेव्हा हा खेळ तितकासा फेमस नव्हता, पण काळानुसार तो हळूहळू सगळीकडे गाजायला लागला. सगळ्यात जास्त म्हणजे युरोपियन देशांमध्ये, कारण क्रिकेटची सुरुवातच युरोपीय देशातून झाली होती. त्यावेळी एशिया खंडातील देशातही हा खेळ फेमस नव्हता आणि इथल्या देशांना इंग्लंडच्या मैदानावर म्हणावा तितका भावही दिला जात नव्हता. आणि एशियाई देशात पैशाचीही कमी होती, ग्राउंड्सही नव्हते, त्यामुळे साईटला सामनेही खेळवले जात नव्हते. जगभरातील बऱ्याच स्पर्धा युरोपियन देशातच जाऊन खेळायला लागायच्या. ज्यावेळी वर्ल्ड कप फॉर्मॅटची सुरुवात झाली होती तेव्हाही त्याच देशात मॅचेस खेळवल्या जाऊ लागल्या. पण फक्त एका अपमानाने क्रिकेटचा हा इतिहासच बदलवून टाकला. एक स्वतंत्र एशिया कप सुरू करावा ही जिद्द ठेवून एका मराठी माणसाने क्रिकेटचा खेळ युरोपीय देशाच्या बाहेर काढला. यात तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का? का एशिया कपच खेळवला गेला, का ऑस्ट्रेलिया कप नाही, का आफ्रिका कप नाही? यामागे एकच कारण आहे, एका मराठी माणसाचा झालेला अपमान. ही गोष्ट सुरू होते 1983च्या वर्ल्ड कपपासून. फायनलच्या आदल्या दिवशी असं ठरलं की एशिया कप आपणही भरवायचा आणि या युरोपियन कंट्रीला दाखवून द्यायचं की एशियातील देश सुद्धा काही कमी नाही आहेत. कारण त्या दिवशी M.P साळवे हे त्यावेळचे BCCIचे प्रेसिडेंट तिथे होते. त्यांना त्यांच्या मित्राने फायनलच्या तिकिटासाठी विचारलं, म्हणजे त्यांना फायनलचं तिकीट हवं होतं. म्हणून साळवे त्यांच्या मित्रासाठी तिकीट घ्यायला गेले तेव्हा त्यांना हे सांगितलं की तुम्हाला आम्ही आधीच तिकीटं दिलेली आहेत, मग आता अजून आम्ही तुम्हाला तिकीटं देणार नाही. पण त्यांनी ज्या प्रकारे हे सांगितलं त्यांच्या आवाजात एक वेगळाच ॲटिट्यूड होता. त्यावेळी साळवेंना राग आला खरा, पण त्याहीपेक्षा जास्त राग साळवेंना त्यावेळी आला ज्यावेळी फायनलला ज्यांना तिकीट दिलं होतं ते मेंबरच आले नव्हते. हे एक कारण झालंच आणि भारतानं वर्ल्ड कप सुद्धा जिंकला होता. त्यामुळे त्या वर्षी साळवेंनी ठरवलंच की आता एशिया खंडात एक टुर्नामेंट भरवायची, पण वाटतं तितकं हे सोपं नव्हतं.
कारण त्यासाठी एशियातील क्रिकेट खेळणारे संघ एकत्र येणं गरजेचं होतं आणि भारत आणि पाकिस्तान हा एक मोठा फॅक्टर होताच. पण साळवेंनी तो व्यवस्थित सोडवला आणि भारत पाकिस्तान एकत्र येण्यास तयार झाले. त्यातच आणखी दोन गोष्टी खूपच गरजेच्या होत्या, त्या म्हणजे पैसा आणि क्रिकेटचे ग्राउंड्स. पण तरीही साळवेंनी ही सुद्धा तयारी दाखवली. त्यांनी ठरवलं की सगळ्यांना एकत्र करायचं. साळवेंनी हळूहळू सगळ्यांना एकजूट केलं आणि एक संस्था स्थापन केली, ACC म्हणजेच एशियन क्रिकेट काउन्सिल. पण तरीही ते इतकं सोपं नव्हतं. त्यांनी ICC समोर हा प्रस्ताव मांडला की इंग्लंडमधून क्रिकेट बाहेर येऊन दुसऱ्या देशांनाही होस्ट करण्याचा चान्स द्यावा. पण त्यांचा हा प्रस्ताव ICCने मान्य केला नाही. असं कारण सांगितलं गेलं की तुमच्याकडे पुरेसे ग्राउंड्स नाही, मोठ्या स्पर्धा तिथे होऊ शकत नाही. पण साळवेंनी त्यावरही तोडगा काढला आणि सांगितलं, आम्ही अशी स्पर्धा घेऊ जिथं फक्त एशियातील संघच खेळतील. त्यातच एक मोठी अडचण होती, ती म्हणजे पैसा. त्यांना फंड्सची गरज होती. एकदा एक मीटिंग होती आणि त्यात एंट्री झाली एका माणसाची, जे दुबईतील शेख बुखातीर होते. त्यांनाही क्रिकेटची प्रचंड आवड होती. त्यामुळे साळवेंनी त्यांना कन्व्हिन्स केलं की आम्हाला ग्राउंड्स उपलब्ध करून द्या आणि एशिया क्रिकेटमध्ये इन्व्हेस्ट करा. आणि त्यांनी हा प्रस्ताव मान्य सुद्धा केला. दुबईतील शारजा ग्राउंड दिलं आणि त्यांनी त्या एशिया कपच्या स्पर्धेला 50,000 US dollar बक्षीस सुद्धा अनाऊन्स केलं. मग काय, साळवेंनी सगळं घडवून आणलं ज्यासाठी त्यांनी एवढी मेहनत घेतली होती. इंग्लंडला त्यांच्याच प्रश्नांचं उत्तर मिळणार होतं. शारजाला पहिला हंगाम 1984ला पार पडला. पण भारतासमोर आणखी एक मोठं आव्हान होतं, ते म्हणजे हा हंगाम कसा होईल आणि हा हंगाम भारत कसा खेळेल, कारण भारतानेच ही सगळी स्पर्धा भरवण्याचं काम केलं होतं. जर ही स्पर्धा नीट पार पाडली नाही तर अनेक देशांनी भारताला नावं ठेवली असती. त्यामुळेच ही एक मोठी जबाबदारी होती. पण भारताने तो हंगाम जिंकून त्या पहिल्याच हंगामात आपली छाप सोडली आणि दाखवून दिलं की भारतीय क्रिकेट सुद्धा कोणापेक्षाही कमी नाही. आणि यातूनच जन्म झाला आजच्या अत्यंत लोकप्रिय असलेल्या एशिया कपचा. अशा प्रकारे एका मराठी माणसाने भारतीयांचा झालेल्या अपमानाचा बदला घेतला की तो इंग्लंडला आजही लक्षात असेल. मित्रांनो, एक वेळ अशी होती की भारताकडे ग्राउंड्सही नव्हते आणि महत्त्वाचं म्हणजे क्रिकेटच्या मॅचेस भरवायला पैसाही नव्हता. पण आज BCCI जगातील सगळ्या क्रिकेट बोर्डपेक्षा जास्त श्रीमंत आहे. त्यावेळी इंग्लंडच्या मॅनेजमेंटने फक्त 2 तिकीटं दिली असती आणि आपल्या मराठी माणसाला सन्मानाने वागवलं असतं तर एशिया कप सुरूच झाला नसता. ते म्हणतात ना, जो होता है अच्छे के लिए होता है. त्यामुळे फक्त एकदा ego heart केला तर काय काय होऊ शकतं याचं एशिया कप मोठं आणि जिवंत उदाहरण आहे. आणि त्यातच आपल्या मराठी माणसाने हे इतकं मोठं काम केलंय, त्याचा आपल्या सगळ्या मराठी माणसांना अभिमान सुद्धा असायला हवा. अशा प्रकारे क्रिकेट युरोपियन देशांच्या बाहेर आलं आणि पोटेन्शियल असलेल्या सगळ्या देशांमध्ये मॅचेस भरायला सुरुवात झाली. तर असा हा एशिया कप आजही तितक्याच उत्साहाने सुरू आहे आणि यावर्षी काय, प्रत्येक वर्षी एशिया कप भारताने जिंकावा ही फॅन्सची इच्छा असते, हो की नाही?